नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी sambhaji thange sir आपलं स्वागत करतो. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रकारे शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येतील. तर आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत अतिसंभाव्य प्रश्न, कारण परीक्षेला अतिशय कमी कालावधी राहिलेला आहे आणि त्यासाठी आपण रिव्हिजन किंवा अतिसंभाव्य प्रश्न पाहत आहोत. तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. तर या ठिकाणी काय दिलं आहे पहा, तीन वर्तुळ दिलेत, म्हणजे याचा संबंध सहसंबंधावर आधारित असणारा हा प्रश्न आहे. आता इंग्लिश मीडियमच्या मुलांना पण सांगतो किंवा सेमीचे पण, सेमीचे मुलं शक्यतो मराठीतूनच सोडवतात बऱ्यापैकी पेपर, सेमी आणि मराठीचे त्यांना काही प्रॉब्लेम नाही, पण इंग्लिश मीडियमच्यांनाही काही प्रॉब्लेम नाही, त्यांना पॅटर्न समजून जाईल, फक्त भाषा आपली मराठी राहिली ते. आता याच्यामध्ये काही कोरिलेशन म्हणजे सहसंबंध, पहिल्या जे काही तुम्हाला दिलं आहे पहा, पहिलं सर्कल याचा दुसऱ्याशी आहे, म्हणजे इथं काही अल्फाबेट दिलेत आणि त्या अल्फाबेटमध्ये काही संबंध आहे का ते तुम्हाला शोधायचे. पहा, ए असा दिसतोय आणि इथं हा ओरिजिनल ए तुम्हाला दिसतोय जो अल्फाबेटमध्ये आहे तो कसा दिसतोय, उलटा दिसतोय. आता इथं बरेच जण चुका करून टाकतात की आरशातील प्रतिमा वेगळी असते आणि पाण्यातील प्रतिमा वेगळ्या असतात. त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, ते एकदा पहा कशा शोधायच्या त्या, त्याच्यातून तुम्हाला आयडिया येईनच कशा शोधायच्या असतात. त्याच्यात खूप छान ट्रिक दिलेली आहे मी, काही सेकंदात तुम्हाला उत्तर येऊन जाते, तो व्हिडिओ नक्की तुम्ही पहा. तर आता हा जो ए आहे तो असा दिसतोय, याचा अर्थ तो काय आरशातील प्रतिमा नाही, तो काय आरशातील प्रतिमा असता तर तो एचा एच दिसत असतो, आपल्याला माहिती आहे एचा एच दिसणार आहे, म्हणजे उजवी बाजू डावी, डावी बाजू उजवी, एवढंच होतं आहे. आता इथं ही जी आहे तो उलटा दाखवला, याचा अर्थ लगेच लक्षात यायला पाहिजे की ही पाण्यातील प्रतिमा आहे. मग पुढची पाण्यातील प्रतिमा आहे पहा, हा ए आणि हा ए पाण्यातील प्रतिमा आहे, हा टी आणि हा टी पाण्यातील प्रतिमा आहे, हा एच आणि हा एच पाण्यातील प्रतिमा आहे आणि हा पी आणि हा पी सुद्धा पाण्यातील प्रतिमा आहे. आपल्याला समजलं की लगेच पुढच्याच सेकंदाला आपल्याला काय करायचं की लगेच पुढची आकृती कोणती आणि त्याची कोणत्या प्रकारची पाण्यातील आकृती होईल ती कशी शोधायची, त्याच्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी बनवला आहे. एकदम छान ट्रिक आहे, ती ट्रिक तुम्ही जर एक्झाममध्ये वापरली तर कमी वेळेत तुमचे चार, मला वाटते पाण्याच्या प्रतिमेवर 2 प्रश्न असतात आणि आरशातील प्रतिमेवर 2 प्रश्न असतात, म्हणजे तुमचे 4 प्रश्न आणि एकूण 8 गुण तुमचे फिक्स होतात. म्हणजे तो व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. त्याच्यात सुंदर ट्रिक दिलेली ती तुम्ही पहा, एकदम सगळ्या सामान्य विद्यार्थ्याला पण येईल. आता इथे पहा, इथे काय दिसतंय एम आर. आता एम जो आहे तो तुमचा एम कसा दिसणार आहे, आता इथे एक सर्कल काढतो मी, हे पहा, हे चार भाग आहेत. यम कसा दिसतोय पाण्याच्या प्रतिमेत? डब्ल्यू दिसतो, बरोबर. आता कसा दिसेल तुम्हाला ते व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येईल. मी शॉर्टकट घेतोय कारण आपल्या व्ह्युअरने पाहिलेले आहेत, आपल्या चॅनलवरून बरेच जणांनी पाहिलेत. जे नवीन असतील त्यांनी पाहून घ्या, किंवा ज्यांना विसर झाला आहे किंवा जे विसरले त्यांनी पण पाहून घ्या तो व्हिडिओ. मी त्या एअर स्क्रीनला लावतो तो, ठीक आहे. त्याच्यानंतर अजून तुम्हाला हा आय कसा दिसतो? I I प्रमाणे दिसतो, त्याच्यात काही चेंज होत नाही पाण्यातील प्रतिबिंबात. त्याच्यानंतर तुमचा जो हा आहे आर, तो कसा दिसतो? तर तो असा दिसतोय पहा, आर, राईट. त्याच्यानंतर ई जो आहे तो कसा दिसतो? हा असा दिसतो. ओके, म्हणजे ह्याचं सर्वात बरोबर उत्तर हे होतं. आता ऑप्शन वेळेच्या अभावी मी टाळतोय ऑप्शन द्यायचे, कारण तुम्हाला फक्त आयडिया आली पाहिजे. ऑप्शन आपण विचारात घेतलेले नाही. ऑप्शन बरेचसे सारखे देतात, हे मात्र काळजीपूर्वक पहा. ते ह्या पॅटर्नमध्ये असे एखादाच फक्त काय करतात, याच्यातला अल्फाबेट बदलवतात, बाकीचा पॅटर्न सेम ठेवतात किंवा हे असे अपोजिट बदलतात. तर ते काळजीपूर्वक पाहायचं काम तुमचं आहे, ठीक आहे. प्रश्न आपण घेऊ अजून काही विद्यार्थ्यांना समजण्यासाठी, तो वॉटर इमेजवरच आहे, म्हणजे आपल्या पाण्यातील प्रतिबिंबावरच आधारित आहे. काय दिलं इथं पहा, यमची मग कशी कशी यम बघितला होता पहा आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. यमची पाण्यातील प्रतिमा कशी होते? तर ती होते डब्ल्यू. काय होते? डब्ल्यू होते पहा, बरोबर. आणि त्यानंतर हा जो डब्ल्यू यम आहे, हा यम जर कसा फिरवला आहे त्यांनी, 90 अंशातून फिरवला आहे. मग 90 अंशातून जर फिरली ती प्रतिमा तर तो काय दिसतो? असा आकाराची फिगर दिसते पहा इथं. मग त्याचीच परत पाण्यातील प्रतिमा जर तुम्ही बघितली तर ती अशी येते, ओके, ती येते. त्याच्यानंतर हे बी आणि डी यांचं तसंच करायचं आहे. म्हणजे बी जो आहे तुमचा, बी परत काय करायचं आहे, 90 अंशातून तुम्हाला तो जर पाहिला बी हा कसा दिसेल हे पहा, पहा हा बी जो आहे तो असा दिसेल. आता ही एक मिनिट, हा जो बी आहे तो असा दिसेल पहा, हे असा दिसेल इकडचा बी, बरोबर. आता डी जो आहे तो डी पण 90 अंशातूनच गेला पाहिजे. आणि मग 90 अंशातून जर त्याची जागा कुठं होती इथे, तो कुठे जाईल इथे, याची जागा कुठे होती हा आला इथं, हा पण विचार करावा लागतो. मग त्या ठिकाणी तुम्हाला काय दिसेल, हा डी जो आहे तो असा दिसेल पहा, असा हा डी पाण्यातील प्रतिमा जर तुम्ही पाहिली तर त्या प्रकारे दिसेल. म्हणजे इथं पाण्यातील प्रतिमाचे फक्त ते 90 अंशातून फिरताय. 90 अंशाचा कोन लक्षात ठेवा, हा जो असतो तो 90 अंशाचा कोन आहे. मग तसाच असा इकडे एक 90 अंशाचा होईल, ओके, ठीक आहे, किंवा असा एक होईल खाली. हां, तर हे लक्षात ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला काही शंका आली तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, मी त्याचं उत्तर तुम्हाला नक्की देईल. ठीक ना, पाहूया आता थोडासा वेगळा घेणार आहे. अशा टाईपचे क्वेश्चन तुम्हाला दिसतील पहा, या टाईपचे, म्हणजे अंकांचा संबंध देतात आणि तो अंकांचा संबंध ओळखायचं आहे तुम्हाला. आता काय कराल तुम्ही, पहिलं जी ट्रिक आहे ती एकदम सोपी आहे, पण तिथं काय सांगितलं आहे, दोन पर्याय सांगितलेत, म्हणजे याच्यातले दोन पर्याय असू शकतात किंवा एकही असू शकतो. मग ते शोधायची वेळेस बरेच जण गफलत करतात आणि चुकतात. तर याच्यामध्ये पहा, एक सांगतो काय करायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा ट्रिक वापरून पाहायची. एक ट्रिक तर लगेच वापरता येते. काय आहे, 13 म्हणजे 13चा वर्ग दिसतोय 169. मग 15चा वर्ग किती येईल, तर 15चा वर्ग म्हणजे स्क्वेअर नंबर तो किती येईल, 225. आपलं उत्तर झालं ए. लगेच काही जण काय करतात, ए ऑप्शन बरोबर आहे म्हणजे त्यांना वाटतं हा पर्याय बरोबर आहे, मात्र असं होत नाही. खालचे पर्याय पण पहा लागतील तुम्हाला, हे येऊ शकतात का, मग अशा प्रश्नामध्ये चुका करतो आपण. ठीक आहे, तर इथं अजून एक ट्रिक काय आहे, आता शॉर्टकटमध्ये सांगतोय, फार सविस्तर पाहायची गरज नाही. तर इथं 13 × 13 म्हणजे 13 आणि 13 169 होतात. हे जर लॉजिक आपण वापरलं आणि ह्या दोघांचा जर गुणाकार केला 30 × 15 तर तो येतो मला वाटतंय 195, 195. मग 195 पण ऑप्शन बरोबर येतोय. मग आता ए पर्याय काय, त्यांनी ए बरोबर दिलं हे चूक, सी बरोबर म्हणजे 175 तर नाही आहे आपल्या आन्सरमध्ये, आणि तिसरं ए व बी बरोबर 175 नाही म्हणून हा पण पर्याय बरोबर नाही, आणि मग लास्टचा पर्याय जो आहे तो ए व सी बरोबर, मग ए पर्याय 225 आणि सी पर्याय 195. पहा दोन्ही पण बरोबर आले. प्रथम दर्शनी तुम्ही जर पाहिलं असतं तर तुम्हाला फक्त एकच ए पर्याय बरोबर वाटला असता, पण ही पण ट्रिक होती त्याच्यामध्ये, हिडन ट्रिक म्हणूया तिला आपण, छुपलेली किंवा लपलेली ट्रिक, तर ती सुद्धा ट्रिक तुम्हाला माहीत पाहिजे. अशा बुद्धिमत्तेत जर तुम्ही ट्रिक्स पाहिल्या तर सहसंबंधाच्याच भरपूर ट्रिक्स तुम्हाला दिसतील, किंवा सिरीजच्या, किंवा त्यांना नंबर सिरीज आहे, अल्फाबेट सिरीज आहे, भरपूर अशा भरपूर ट्रिक आहेत. जास्तीत जास्त सराव असेल, IT मध्ये मी कायम सांगत असतो, IT म्हणजे इंटेलिजंट टेस्ट म्हणजे बुद्धिमत्ता तुमची, ज्याचा जास्त सराव त्याला जास्तीत जास्त ट्रिक्स पटकन येतात, म्हणजे ते लगेच उदाहरणं सोडवल्यावर कळतात. जर तुमचा सरावच कमी असेल तर तुम्ही कन्फ्युजन होता आणि वेळ वाया जातो. आपला वेन आकृतीवर याच्यावरही कायम प्रश्न विचारले जातात. तर वेन आकृतीमध्ये पहा कायम तुम्हाला दोन प्रश्न दिसतील. एक सिम्पल क्वेश्चन असतो जो सर्व मुलांना येऊ शकतो असा, त्यापैकी हा आहे. आणि पुढचा अजून एक सांगतो तुम्हाला की एक दोन प्रश्न घेतो, ते थोडेसे डिफिकल्ट लेवलचे असू शकतात, म्हणजे काहींच्या बाबतीत कन्फ्युजन केल्यामुळे चुकतात. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय सांगितलं आहे, वेन आकृती, ह्या ज्या आकृत्या असतात तुम्ही शिकले असणारे सर्वजण वेन आकृत्या वगैरे. ओके, तर निरीक्षण करायचं आणि उत्तर लिहायचं आहे. प्रश्न काय आहे पहा, फक्त एकाच आकृतीत काय म्हटले पहा, प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. फक्त एकाच आकृतीत असणाऱ्या अंकांची बेरीज किती. आता वेन आकृतीमध्ये दोन तीन आकृत्या एकत्र केलेल्या असतात, म्हणजे वर्तुळ असतात, चौकोन असतो किंवा चौरस असतो किंवा तुमचे त्रिकोण असतात असे.
तर त्यांना एकत्र केलं असतं. पाहिजे इथं तुम्हाला एक चौरस दिसेल किंवा इथं वर्तुळं दिसत आहेत, असे एकत्र केलेत आणि त्याच्यातून तुम्हाला फक्त एकाच असं विचारलं आहे. मग जेव्हा तुम्हाला विचारलं जातं फक्त एकाच, तर त्या इंटरसेक्टचा म्हणजे ते एकत्र जिथं आले त्यांचा विचार करायचा नाही. ठीक आहे. आता इथं पहा, हा 5 जो आहे तो मी घेऊ शकतो कारण तो एकाच आकृतीत आहे. ओके, आता इथं आकृती कोणत्या खेळाची आहे किंवा कोणती ह्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. ओके, तर ते फक्त कोणती एक सेपरेट आकृती दिलेली, त्याचे काही कधी कधी देतात खेळांची माहिती देतात, कबड्डी, खो खो, क्रिकेट असं आहे की नाही. मग त्यावेळेचा कसा क्वेश्चन असेल ते पुढच्या प्रश्नात पाहू. इथं पहा, 5 हा काय जे इंटरसेक्ट झालेत म्हणजे हा 4 घेता येणार नाही कारण ह्या दोन्ही वर्तुळांचा भाग येतो, तो घेता येणार नाही. 7 घेता येणार नाही कारण तो तिघांचा भाग आहे, ह्या वर्तुळाचा, ह्या वर्तुळाचा आणि ह्या आकृतीचा, चौरस म्हणूया किंवा काय म्हणूया तिला, चौकोन असं म्हणूया. ठीक आहे. त्यानंतर इथं हा आणि हा 3 पण घेता येत नाही कारण काय तो ह्या वर्तुळाचा आणि ह्या चौकोनाचा भाग आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल आता की कोणते घ्यायचे आणि कोणते नाही घ्यायचे. इथं सुद्धा हा 1 घेता येणार नाही कारण ह्या वर्तुळाचा आणि ह्या आकृतीचा तो भाग आहे, बरोबर. मग जो दोन्हींचा भाग आहे तो घ्यायचा नाही कारण त्यांनी काय सांगितलंय फक्त एकाच आकृतीत. मग एकाच आकृतीत कोणकोणते, हे पहा, हा 5 घेतो मी, त्याच्यानंतर हा 9 घेता येईल कारण तो दुसऱ्याच वर्तुळात आहे. हा 2 पण मला घेता येईल कारण तो कसा आहे ह्या वर्तुळाचाच भाग आहे, म्हणजे त्या वर्तुळाचाच आतमध्ये आहे, तो दुसरीकडं नाही आहे. त्याच्यानंतर हा 4 पण मला घेता येईल. ओके, नंतर अजून कोणता राहतोय का पहा, आता कोणताच राहिलेला नाही कारण हा 3 घेता येत नाही, 1 नाही, 7 नाही. ओके, आणि हा 4 पण नाही घेता येत. आता यांची ॲडिशन करा, बेरीज करा. मग याच्यात जर तुम्ही केलं 9 5 14, 15 16, 16 4 20, म्हणजे आपला पर्याय जो आहे तो आहे 20. बस संपलं. एकदम सोपा प्रश्न होता, सगळ्यांना अशा प्रकारचे क्वेश्चन यायलाच पाहिजे. प्रश्न पहा, तो सुद्धा वेन आकृतीवर आधारितच आहे पण थोडा वेगळा घेतला आहे. आता पहा काय सांगितले, सोबतच्या आकृतीत खेळाडूंची संख्या दाखवलेली आहे. मग वेगवेगळे खेळ दिलेत, मगाशी मी म्हटलं होतं तुम्हाला पहा वेगवेगळे खेळ देतात. आता इथं काय दिलंय, हे वर्तुळ जे आहे ते काय दाखवतंय क्रिकेट, इकडले जे वर्तुळ आहे हे वर्तुळ जे आहे ते काय दाखवतंय कबड्डी, आणि हे जो मोठा त्रिकोण दिसतोय तो त्रिकोण किंवा ट्रँगल म्हणूया त्याला, तो काय दाखवतोय आपल्याला हॉकी दाखवतोय. ठीक आहे, तर हे 3 खेळ आहेत. आता ह्या आकृतीचा अर्थ कसा लावायचा ते आधी समजून घ्या, मग आपण आपल्या प्रश्नाकडे जाऊ. ह्या आकृतीचा अर्थ काय आहे स्पष्ट, ह्या वर्तुळात असणारे पूर्ण क्रिकेट खेळणारे, हे 25 जो नंबर आहे हे पूर्ण क्रिकेट खेळणारेच विद्यार्थी आहेत. त्यानंतर हे 17 आहे ते पूर्ण कबड्डी खेळणारेच आहेत, ते दुसरा खेळ खेळत नाहीत. हे हॉकी 14 जण जे आहेत ते काय फक्त हॉकी खेळणारेच आहेत. पण आता ह्या वर्तुळात आणि ह्या त्रिकोणात असणारे काय दाखवतात आपल्याला, हे क्रिकेट आणि हे हॉकी, म्हणजे हे 13 जण काय दोन खेळ खेळू शकतात. कोणते दोन, क्रिकेट आणि तुमचं हॉकी. त्यानंतर हे 8 जण काय खेळू शकतात? कबड्डी आणि हॉकी. हे पहा, कारण ते वर्तुळात पण आहे आणि त्रिकोणात पण आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल या 26चं काय करायचं? 26 असे विद्यार्थी आहे की ते तिन्ही खेळ खेळू शकतात. म्हणजे कोणता? ह्या वर्तुळात येतोय म्हणून क्रिकेट, परत ह्या वर्तुळात पण येतोय म्हणून तो कोणता झाला? कबड्डी, आणि ह्या मोठ्या त्रिकोणात पण तो येतोय म्हणून तो झाला हॉकी. म्हणजे हे असे विद्यार्थी की त्यांना 3 खेळ खेळता येऊ शकतात. मग आता आपल्या प्रश्नाकडे जाऊया. काय सांगतोय प्रश्न पहा, काय यावरून किमान 2 खेळ खेळणाऱ्या, एक वाक्य त्यांनी खूप महत्त्वाचं वापरलंय, किमान ह्या शब्दाला खूप महत्त्वाचं आहे. मिनिमम, आपण इंग्लिशमध्ये त्याला मिनिमम म्हणू. मिनिमम असे किती विद्यार्थी आहेत की जे 2 खेळ खेळू शकतात? 2 खेळ. मग 2 खेळ खेळणारे पहा, आत्ताच आपण याच्यामध्ये काय करायचं आहे पहा, आता आपल्याला हे तिघांची ॲडिशन करायची आहे. म्हणजे कोण आहे ते पहा, एक घेऊया 13 की जे 2 गेम खेळू शकतात, बरोबर. दुसरा आहे 8 की जो काय करू शकतात, 8 काय खेळू शकतात यामध्ये कबड्डी आणि हॉकी, इथे हॉकी राहिलं आहे पहा, हॉकी, ओके, हे खेळतात. आणि हे 26 पण आपल्याला घ्यावे लागतील. किती? 26 म्हणजे 26, की जे काय करतायत सगळे गेम खेळतायत. आणि मग त्यांना आपल्याला 2 गेममध्ये पण कन्सिडर करावं लागेल. 2 किमान 2 तर खेळताच येतात, पण 3 खेळतात ते, ठीक आहे. आता यांची ॲडिशन जर केली, 8 आणि 7 14 आणि 3 17, 2 1 3 आणि 1 4, म्हणजे आपलं ॲन्सर जे आहे ते किती येतं आहे 47. पहा, म्हणजे असं कन्सिडर करावं लागतं. बरेच जणांनी 26ला ड्रॉप केलं आणि त्याच्यामुळं उत्तर चुकू शकतात, तर हे लक्षात घ्यायचं अशा वेळेस. चा प्रश्न आहे वेन आकृतीवरच, परंतु हा जो लेवल आहे थोडीशी हार्ड लेवल म्हणावं लागेल याला, कारण हा 8वीचा घटक आहे. 8वीचे पण आपण टॉपिक शिकवत असतो, तर तो 8वीचा टॉपिक आहे, पण तुम्हालाही विचारायला लागलेत आता, हे पण लक्षात ठेवा, असे विचारू शकतात हे आणि विचारलेले पण आहेत. हा मी एका मागील प्रश्नपत्रिकेतलाच क्वेश्चन घेतला आहे, पण अशा टाईपचे विचारू शकतात. तर सगळं आपण डिटेल चर्चा त्याच्यातली करणार आहे. आता इथं एक आकृती दिली, एक वर्तुळ आणि दुसरं वर्तुळ आणि त्यांचा इंटरसेक्ट, म्हणजे ते दोघं एकमेकांमध्ये छेदलेत किंवा एकमेकांमध्ये मिसळलेत असं म्हणूया. तर ह्या आकृतीवरून याच्यातला कोणता पर्याय हे शोधायचं आहे. हे काम थोडंसं डिफिकल्ट जाईल, कारण ह्या प्रकारच्या आकृत्या तुम्हाला शिकवल्या जात नाहीत बऱ्याच वेळेला आणि त्याच्यामुळं प्रॉब्लेम्स होतो. तर आता याचा अर्थ काय घ्यायचा आहे, ही एक आकृती, ही एक आकृती दोघांमध्ये कॉमन आहे असाच अर्थ घ्यायचा आहे बस. म्हणजेच काय, आता सगळ्या याच्या पर्यायांकडे जर गेलो आपण तर तिकडून जाऊ, पहिल्या पर्यायाकडे जाऊया, पुरुष, स्त्रिया आणि डॉक्टर. समजा मी इथं पुरुष लिहिले, ओके, इथं काय लिहिले पुरुष, इकडे मी जर स्त्रिया लिहिल्या, ओके, तर ह्या कम्युनिटीचा अर्थ काय झाला, पुरुष आणि स्त्रिया.
पुरुष वेगळे, स्त्रिया वेगळ्या, पण त्यांच्यामध्ये कॉमन असणारा कोण? तर तिथं एक दिलाय पहा त्यांनी डॉक्टर. म्हणजे काय, आता ह्या आकृतीचा अर्थ लागतोय का, तरच तो पर्याय आपण म्हणू शकतो आणि तोच निवडायचा. मग कसा निवडायचा पहा, पुरुष, स्त्रिया आणि डॉक्टर. इकडे पुरुष आहेत, इकडे स्त्रिया आहेत, हे दोन्ही पण वेगवेगळे घटक आहेत, परंतु यांच्यामध्ये कॉमन असणारा जो आहे, त्यांच्यात समान असणारा, कॉमन असणारा कोण आहे? डॉक्टर. मग याचा अर्थ कसा घ्यायचा पहा, काही पुरुष, सगळे पुरुष म्हणत नाही, काही पुरुष म्हणायचं, कारण काय थोडासाच भाग आहे त्या वर्तुळाचा. हे जे वर्तुळ आहे ना इकडलं हे पूर्ण, त्याचा काही भाग आहे आणि यातला काही भाग आहे, म्हणून काही हा शब्द वापरायचा पहा इथं काही, कारण ह्याही वर्तुळाचा भाग आहे आणि ह्याही वर्तुळाचा आहे. मग काही पुरुष डॉक्टर आहेत असा अर्थ होतो, बरोबर आहे. काही स्त्रिया डॉक्टर आहेत, आपण स्त्रिया डॉक्टर पाहतो, म्हणजे काय, याही आकृती बरोबर आहे. म्हणजे याच्यातला पर्याय क्रमांक पहिलाच आपला बरोबर आहे, खालील पर्याय पाहण्याची गरज नाही. पण तरीच तुम्हाला सांगतो खालील पर्यायांच्या आकृत्या कोणत्या आल्या असत्या, कारण भविष्यात ते प्रश्न येऊ शकतात असे, लक्षात घ्या. काही पुरुष डॉक्टर आहेत, काही स्त्रिया डॉक्टर आहेत. आता आपली आकृती परफेक्ट मॅच झाली पहा, पुरुष, स्त्रिया आणि डॉक्टर, ह्या आकृतीचा अर्थ. आता थोड्याशा वेगळ्या आकृत्यांकडे जाऊया, ह्या कोणत्या आहेत पहा, यांचा काय होऊ शकतो अर्थ, तर तोही पाहू. इथं पहा, इथं काय म्हटले, संख्या, समसंख्या आणि विषम संख्या, याची आकृती मी अशी काढू शकतो पहा. ही झाली संख्या, ओके, ही झाली संख्या, ही झाली समसंख्या आणि ही झाली विषम संख्या. आता ह्या आकृतीचा अर्थ काय, तर पहा ह्या टोटल सगळ्या संख्याचे तुमच्या समसंख्या आणि विषम संख्या ह्या कोणाचा भाग आहे, संख्येचाच भाग आहे ना, नंबर म्हणतो आपण त्याला. मग समसंख्या समजा हिला मी म्हटलं समसंख्या, हिला काय म्हणतोय समसंख्या आणि हिला म्हणतोय विषम संख्या. त्या दोन्ही एकच नाही, त्या वेगवेगळ्या आहेत, त्यांचे घटक वेगळे आहेत. मग अर्थ पहा आकृतीचा, ह्या सगळ्या संख्याच आहेत, समसंख्या वेगळ्या आहेत, विषम संख्या वेगळ्या आहेत. म्हणजेच त्याला आपण हे म्हणू शकतो की संख्या आणि समसंख्या आणि विषम संख्या हे डिफरंट डिफरंट आहेत, वेगळे आहेत. आपण इवन नंबर ऑड नंबर म्हणू शकतो पहा, इवन नंबर ऑड नंबर हे वेगळे आहेत. तर ही आकृती अशी झाली असती तरच हा पर्याय बरोबर असता, म्हणजे त्यांनी जर ही आकृती दिली असती तर हा पर्याय बरोबर होता, नाही त्यांनी दिला नाही. दुसरा काय दिला पहा, वृक्ष, आंबा, फणस याची पण आपण दाखवू शकतो. सेम तुम्हाला असाच दाखवा लागेल. हे पहा वृक्ष, हे सगळे वृक्ष आहेत, आंबा आणि फणस वृक्षच आहेत. हा आंबाही पण वृक्ष आहे आणि फणस पण वृक्ष आहे, पण ते दोन्ही व्हरायटी वेगवेगळे आहेत. हीच आकृती आली असती अशीच. आता तिसरं मात्र ही आकृती येत नाही, ती वेगळी येते. ती काय येऊ शकते पहा, हा झाला तुमचा देश, हे झालं त्यातलं राज्य आणि हे झालं जिल्हा. काही म्हणा अशी आकृती, काही जण जे स्टुडंट काही विचारतील अशी का आकृती, तर त्याचा अर्थ काय पहा, हा देश आहे म्हणजे कंट्री, हे राज्य आहे, ओके, हे काय आहे राज्य आहे, देशाच्या आतमध्ये राज्य येतं, म्हणजे आतमध्ये म्हणजे मला काय म्हणायचं आहे, राज्य हा देशाचा पार्ट आहे, ओके. आणि जिल्हा हा कोणाचा पार्ट आहे, जिल्हा हा कोणाचा घटक आहे, राज्याचा. आता परत उलटं जायचं पहा, जिल्ह्याचा घटक राज्य, म्हणजे जिल्हा कोणाचा घटक राज्याचा, राज्य कोणाचा घटक देशाचा, म्हणजे अनेक जिल्हा मिळून राज्य बनतं, अनेक राज्य मिळून देश बनतो.
संपलं. म्हणजे ही अशी आकृती होती, ती एक विसरायची नाही. हे मुद्दामून तुम्हाला सांगितलं, जास्त एक्सप्लेनेशन दिलं आहे, थोडा वेळ गेला आहे आपला, परंतु ही भविष्यात जर आकृती आल्या तर त्या आपल्याला सॉल्व करता आल्या पाहिजे, एवढाच उद्देश होता. आता थोडंसं वेगळं उदाहरण आपण पाहणार आहोत, रांगेतील क्रमावर आधारित. हाही घटक तुम्हाला वारंवार विचारला जातो, कंपल्सरी येतातच ह्याच्यावर क्वेश्चन, म्हणून हाही आपण पाहणार आहे. काही विद्यार्थी काय करतात, रांगेतील क्रममध्ये बरेचसे 4-5 सेंटेन्स देतात किंवा 3-4 सेंटेन्स देतात आणि त्याच्यामुळे गडबडून जातात, घाबरून जातात आणि ते उदाहरण स्किप करतात आणि पुढे जातात. तर तसं करायचं नाही, ॲटलिस्ट तुम्ही ट्राय करायला पाहिजे. म्हणजेच सोपे उदाहरणं असतात. आता हे जर उदाहरण पाहिलं तर एकदम सोपं होतं, फक्त आपल्याला काय करायचं आहे, स्टेटमेंट टू स्टेटमेंट जायचं आहे बस, बाकी काही करायचं नाही. आणि काय ट्रिक वापरायची ते मी सांगतोच पुढं, ठीक आहे. काय म्हणतोय राहुल, म्हणतो एका रांगेत माझ्या पुढे 6 मुले उभी असून माझ्यानंतर तिसऱ्या स्थानावर अमित उभा आहे. तर अमित म्हणतो मी मधल्या मुलाच्या पुढे लगत उभा आहे, तर त्या रांगेत किती मुले असतील? बस, फक्त कन्फ्युजन करण्यासाठी देतात. मग एका सेंटेन्स टू सेंटेन्स चाला. पहा काय म्हटलंय, राहुल म्हणतो एका रांगेत माझ्या पुढे म्हणजे राहुलच्या पुढे किती मुले आहेत? 6 मुले. असे दाखवा मुले, 1 2 3 4 5 6. आणि इथं राहुल, राहुल पण घ्यावा लागेल आपल्याला. राहुलच्या पुढे किती मुले आहेत? पहा राहुलच्या पुढे 1 2 3 4 5 6, 6 मुले मी दाखवले. संपलं. पुढचं सेंटेन्स, माझ्यानंतर तिसऱ्या स्थानावर, माझ्यानंतर म्हणजे कोण? हा राहुल म्हणतोय ना, इथं पहा वाक्य, राहुल म्हणतोय माझ्यानंतर म्हणजे त्याच्यानंतर तिसऱ्या स्थानावर, तिसरं स्थान 1 2 3 त्याच्यानंतर म्हटलंय, ठीक आहे. तिसऱ्या स्थानावर कोण आहे? अमित नावाचा मुलगा उभा आहे. ओके, मग तिसरं स्थान 1 2 3, इथं कोण आहे? अमित आहे तिसऱ्या स्थानावर. याच्यापासून इथं राहुल आहे आणि इथं तिसऱ्या स्थानावर आपण असं म्हणून वाटलंच तर तिसरं स्थान, याच्या पुढे हे किती आहेत? 6 जण आहेत आणि राहुल इथं उभा आहे. कुठं? 1 2 3 4 5 6, इथं राहुल आहे. आणि इथं मुद्दा म्हणून मार्क करून घ्यायचं कारण विसरून जातो आपण. इथं पहा तिसऱ्या स्थानावर अमित उभा आहे. मी काय केलं? काहीच नाही केलं, फक्त स्टेटमेंट. ह्याची ट्रिकच अशी आहे की वाचायचं आणि खाली डायग्राम आपली कशी काढा, तुम्हाला जशी जमेल तशी, पण ती अशा रेषा मारून काढलेली सोपी जाते. पहा पुढे उभा आहे तर अमित म्हणतो, अमित काय म्हणतो, मी मधल्या मुलाच्या पुढे लगत उभा आहे. पुढे म्हणजे त्याच्या पुढे उभा आहे आणि मधल्या मुलाच्या, मग त्याने सांगितलंय मी मधल्या मुलाच्या पुढे लगत उभा आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुले असतील? आता पुढे काय म्हणतोय पहा नीट, अमित म्हणतो मी मधल्या मुलाच्या, अमित जो आहे तो मधल्या मुलाच्या लगत, लगत शब्द खूप महत्त्वाचा होता इथं लगत कुठेतरी असेल पहा, हे पहा लगत, लगत म्हणजे लगेच, लगेच, मग लगेच म्हणजे कुठं? ह्या अमित आहे आणि अमित कुठे आहे? लगेच त्या मधल्या मुलाच्या कुठं उभा आहे? मधला मुलगा, हा मधला मुलगा म्हणतोय मी, पहा मधल्या मुलाच्या, त्याला मोठा दाखवतो म्हणजे मधला, लक्षात येईन तुम्हाला, असं डार्क करतो, मधल्या मुलाच्या लगत उभा आहे, पुढे, त्याच्या पुढे उभा आहे.
तर त्या रांगेत एकूण किती मुले आहेत? आता करायचं काहीच नाही, काम संपलं आहे आपलं. पहा काय, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 जणं जर इकडून असतील तर 10 जणं पलीकडे असतील, म्हणजे मागे असतील, म्हणजेच मधलं येईल ना. तसं कसं काय? मग परत पहा, आधी काय करायचं, तुम्ही असंही करू शकता, इकडचे 10 जण अशा रेषा जर तुम्हाला टाळायच्या असतील तर, आणि इकडचे किती आहेत 10 जण, हे किती झाले 20, बरोबर. त्याच्यानंतर हा मधला मुलगा पण धरावा लागेल रांगेत तुम्हाला, बरोबर. म्हणजे मी आता काय करतोय पहा, इकडले 10 लेफ्टचे म्हणूया किंवा राईटचे काही म्हणा, लेफ्टचे 10 राईटचे 10, आणि तो मधला मुलगा कोण आहे, तो एक अमितच्या नंतरचा. ओके, म्हणजे 10 आणि 10 20 आणि 1 21 झालं उत्तर. आता तुम्हाला समजून देतोय म्हणून ह्याचा एवढा वेळ लागला आहे, ॲक्च्युली याला काही सेकंदच लागतात. ह्या ट्रिक ज्यांना माहीत नाही ते खूप वेळ घालवत बसतात, किती काय रेषा मारत बसतात मागून पुढून सगळ्या करून, आणि मग त्यांचा ॲन्सर येतं. काय फायदा त्याचा? त्याचा फायदा होणार नाही, कारण तुम्ही एका प्रश्नासाठी ठराविक वेळ दिला पाहिजे आणि तो जर तुम्ही 5 मिनटं 6 मिनटं द्यायला लागले तर बाकीचे क्वेश्चन तुमचे कव्हर होणार नाही. ह्यात काही ट्रिक्स लक्षात ठेवा, ठीक आहे. पुढील प्रश्न एक क्रम वरच आधारित आहे किंवा आपण त्याला म्हणूया रांगेतील क्रमावरच आधारित आहे. मुद्दामून घेतला आहे, थोडासा काही वेळेला कन्फ्युजन करणार असू शकतो, अशा टाईपचा येऊ शकतो. आणि आपला सविस्तर रांगेतील क्रम हा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण मी एंड स्क्रीनला लावतो वाटलंच तर तोही पाहून घ्या, म्हणजे त्यांना जरा डाऊट असेल त्यांना अजून प्रॅक्टिस होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचे हे जे व्हिडिओ आहेत, बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता कमी वेळेत पहा, कारण जास्त डिटेल पाहायला गेला तर तेवढा वेळ नाही आहे. जर कमीत कमी वेळेत तुम्हाला पाहता आले तर पहा, पाहिलेच पाहिजे असंही नाही, ठीक आहे. तर ते तुम्ही पाहिले तर अजून फायदा होईल हे मी सांगू शकतो. आता या पण पहा काय दिला क्वेश्चन, एका रांगेत राजेंद्र मध्यभागी उभा आहे. आता इथं राजेंद्र दाखवतो मी, पहा हा राजेंद्र आहे आणि हा कुठे आहे, मध्यभागी उभा आहे, मध्यभागी म्हणजे मिडलला. तर त्याचा क्रमांक दिलाय त्यांनी, पहा कितवा दिलाय क्रमांक, 23वा, 23व्या क्रमांकावर तो मध्यभागी उभा आहे. याच रांगेत डावीकडून, आता ही डावी बाजू आहे, ही कोणती आपली डावी म्हणजे डावी आणि ही उजवी, ओके. डावीकडून कितवा आहे सांगितले पहा त्यांनी, याच रांगेत डावीकडून 25व्या क्रमांकावर, ओके, याच रांगेत डावीकडून 25, डावीकडून म्हणजे ह्या साईडने मोजायचा, म्हणजे हा 24 आणि हा 25. पहा पहा बरं का, काय याच रांगेत डावीकडून, हा डावीकडून कितवा आहे, आता हा मिडलला आहे, आपण इकडूनच मोजतोय ना, हा मिडलला आहे म्हणजे डावीकडून मिडललाच, उजवीकडून पण मिडललाच. मग डावीकडून 23वा, हा झाला 24वा, त्याच्यानंतर हा झाला 25वा. 25वा कोण आहे, उभ्या असणाऱ्या विश्वासचा, आता हा कोण आहे पहा 25वा विश्वास, ओके, तो विश्वास आहे. रांगेत कुठून विचारलाय, डावीकडून नाही विचारला, कारण डावीकडून ऑलरेडी दिलाय, तो 25वा आहे, ओके. मग उजवीकडून नंबर कितवा आहे म्हटले, उजवीकडून, मग उजवीकडून जर नंबर काढायचा आहे म्हणजे ह्या साईडने नंबर काढायचा आहे तुम्हाला, काय करायचं आहे, मिडलचा आपला एक क्ल्यू वापरायचा, काय मिडलला कोण दिलाय, 23वा नंबर, बरोबर. मग 23वा नंबर म्हणजे एकूण 22 आणि एकूण 22 असणार पाहिजे, डावीकडून 22 आणि उजवीकडून 22, मग ते ॲड करून घ्या, म्हणजे त्याच्यात मिळवायचे. मग 23 आणि 22 ते होतात किती, 45, बरोबर? 45 झाले. मग आता तुमचा टोटल विद्यार्थी 45 असणार, याच्यात काही डाऊट नाही, कारण आपण हे कशाहून काढले? या मिडल व्यक्तीवरून, मधल्या व्यक्तीवरून काढले. मग मधला राजेंद्र आहे, याच्या 22 इकडे आणि इकडे 22, किती झाले? 44, आणि हा मधला एक 45, संपला. हा सरळ सरळ हिशोब आहे. पण पुढे काय विचारलं आहे? उजवीकडून त्याचा नंबर विचारला आहे. आता हे पहा, टोटल झालेत 45. आता परत काय करायचं आहे, त्याचा उजवीकडून जर क्रमांक मिळवायचा असेल तर 25 वजा 25, 45 वजा 25, 25 वजा 25 नाही ना, 45 टोटल विद्यार्थी, ते वजा इकडचे करायचे उजवीकडून, म्हणजे डावीकडून 25 आहे ना, तो डावीकडचा नंबर वजा करायचा. मग हे जर केलं तर मला वाटतंय किती येते, 4तून 2 गेले 2, म्हणजे 20, 20 आले, बरोबर. आता इथंच उत्तर संपत नाही, पहिला पर्याय मुद्दामून देतात ते 20, कारण विद्यार्थी काय करतात, हीच चूक करतात, त्यांना वाटतं हेच उत्तर आले, तसं नाही, कारण तुम्ही त्याला कोणी दोन्हीकडून मोजलंय, हे डावीकडून नाही मोजलाय आणि उजवीकडून पण मोजलाय त्या विश्वासला, डावीकडून 25 हा नंबर आहे आणि उजवीकडून पण तुम्ही मोजलाय त्याला. मग अशा वेळेस त्याला काय करायचं, त्यावेळेस -1 करायची असते जर एकच व्यक्ती असेल तर. पण इथं ह्याच्यामध्ये काय दिलं आहे, आपण इकडून मोजलाय, डावीकडूनच मोजलाय फक्त एकदा 25, उजवीकडून मोजलाच नाही. मग उजवीकडून मोजल्यानंतर त्याला कन्सिडर करावं लागेल आणि त्याच्यामध्ये 1 मिळवायचा, म्हणून तुमचं उत्तर झालं 21. पहा इथं चुका करतात, इथं मुद्दाम 20 लिहितात उत्तर आणि ते चुकतं. तर त्याच्यात ट्रिक काय वापरायची, हीच वापरायची. जर अशी आलं, असाच टाईपचा आला तर समजा एकच व्यक्ती त्याचा डावीकडून नंबर दिला आहे आणि उजवीकडून नंबर दिला आहे, तर त्यावेळेस त्याला डबल मोजायचा नाही, ते -1 करायचं असतं टोटल याच्यातून, समजलं. म्हणजे इथं जर राजेंद्राचा नंबर जर तुम्हाला दिला असता, इकून 23वा आहे आणि तिकून 23 आहे, म्हणजे आता याच्यात एक्झाम्पल हे कन्सिडर नाही करत, पण त्याला जर तुम्हाला त्याचा ॲक्च्युअल नंबर कन्सिडर करायचा असला उजवीकडून तर तो कितवा येईल, तो दोनदा तुम्ही कन्सिडर केला आहे म्हणून मायनस करायचा, हे लक्षात ठेवा. आता इथं मायनस करायचा नाही, वजा करायचा नाही, इथं प्लस करावं लागेल, कारण तुम्ही डावीकडूनच मोजलाय त्याला, कारण डावीकडून मोजलाय, उजवीकडून मोजला नाही, उजवीकडून एकदा घेतला म्हणून तो प्लस करावा लागेल, म्हणून 21 उत्तर होत आहे. हे पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला अजून ह्यापेक्षा अजून अतिशय महत्त्वाचे प्रश्न किंवा हे अतिसंभाव्य प्रश्न जर लागत असेल तर त्याच्याबद्दल फक्त तुम्ही एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मोर व्हिडिओ म्हणून किंवा अजून काही व्हिडिओ बनवा म्हणून, अशी जर कमेंट केली तर मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. पुढील काही सेशनमध्ये आपण अजून मराठी इंग्रजीचे पण पाहणार, पण तुम्ही जर मागणी केली तर ITचे मॅथचे पण आपण बनवू शकतो, म्हणजे बुद्धिमत्तेचे ते पण बनवूया. आणि चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येईल. आजच्या सेशनपुरतं इतकंच. Thank you, धन्यवाद.